वेलकम फ्रेंड्स नमस्कार मित्रांनो मी रंजना रंजना कॅम्पेन ब्लॉग मध्ये तुमच्या सर्वांचं सा स्वागत करते दत्त जयंती आहे पंधरा डिसेंबरला तर दत्त जयंती निमित्त आपल्याला गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं नियम काय आहे पूजा मांडणी कशी करायची त्याची सांगता कशी करायची ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दे देणार आहे श्री स्वामी समर्थ तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये चा खूप खूप स्वागत करते बघा पंधरा डिसेंबर मार्गशीर्ष पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी आहे दत्त जयंती या दिवशी दत्त दत्त श्री दत्तात्रयांचे श्रीपाद श्री वल्लभ श्री, श्री नृसिंह सरस्वती मणिक प्रभू श्री स्वामी समर्थ असे चार अवतार दत्तांचे आहेत तर दत्तात्रयांची सेवा म्हणून आपण गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करत असतो आणि या ग्रंथाचं पारायण माणसाने आयुष्यात एकदा तरी करावं हा जन्म आपण घेतलेला आहे ना तर या जन्मामध्ये तुम्ही एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण केलंच पाहिजे अत्यंत चमत्कारिक आणि खूप प्रभावी असा हा ग्रंथ आहे अद्भुत श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नमस्कार मंडळी मित्र चरित्र पारायण आपल्या जीवनातील अवघडातील अवघड समस्येचं निवारण करणारा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारा दिव्य ग्रंथ म्हणजेच गुरुचरित्र गुरुचरित्राचं पारायण प्रत्येकानं करावं पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंती आहे गुरुचरित्र पारायण कसं करावं पारायणाचे नियम काय आहेत पूजा मांडणी कशी करायची उद्यापन कसं करायचं रोजचं वाचन कसं करायचं रोज किती अध्याय वाचायचे हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत नाही या वर्षी आपण हे पारायण करा दत्त महाराजांना स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी या पारायणाचा अनेक जणांना अनुभव आहे स्वतः दत्त महाराज स्वामी महाराज कुठल्या ना कुठल्या वेशात येऊन आपलं पारायण श्रवण करतात म्हणून पारायणाची मांडणी करताना दोन आसन घेतली जातात एक आपल्याला बसायसाठी आणि दुसरं दत्त महाराजांना बसण्यासाठी आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे पारायण बऱ्याच वेळा केलं असेल काही नवीन सेवेकरी आपल्याला जोडलेले आहेत तसंच काहींच्या मनात आहे की मना गुरुचरित्राचं पारायण करावं परंतु त्यांच्या मनात एक भीती आहे शंका आहे प्रथम आपण ही भीती आणि शंका काढून टाका आपल्याला वाटत असेल खूप कडक नियम आहेत का साधे सोपे नियम आहेत आपल्या जर मनात आला असेल की हे पारायण करावं असं समजा दत्त महाराजांची इच्छा आहे स्वामी महाराजांची इच्छा आहे की आपण ही सेवा करावी आणि हेच मानून आपण पारायणाला सुरुवात करावी कुठलीही शंका भीती नियमाविषयीची शंका भीती मनात ठेवू नका मनोभावे सकारात्मक दृष्ट्या हे पारायण आपण अवश्य करा आपल्यावरती दत्त कृपा स्वामी कृपा झाल्याशिवाय राहणार नाही गुरु चरित्र पारायण करताना कोणते नियम पाळावेत साधे सोपे नियम आहेत आपण एवढ्या नियमांचं फक्त पालन करा हे पारायण कोण करू शकतं स्त्री किंवा पुरुष कोणी हे पारायण करू शकतं संकल्प करूनच आपण हे पारायण करा म्हणजे आपल्याला फलप्राप्ती शीघ्र होईल पारायण करताना आपलं शरीर मन स्वच्छ ठेवायचं चांगले विचार मनात ठेवायचे पारायण करताना शक्यतो पांढरं वस्त्र शुभ्र वस्त्र परिधान करा नसल स्वच्छ वस्त्र परिधान करावेत महिलांनी आपल्या कपाळाला हळद कुंकू लावावं पुरुष पारायण करत असाल कुंकू लावायचं भस्म अवश्य लावा भस्म लावल्यानं आपल्या शरीराची शुद्धी होत असते पारायणाला बसताना दोन आसनं घ्यावीत एक आपल्या स्वतःला बसण्यासाठी दुसरं आसन दत्त महाराजांसाठी या आसनाची मांडणी अशी करा की दत्त महाराजांचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही आपली श्रद्धा ठेवा दत्त महाराज स्वतः आपलं पारायण आपल्या शेजारी बसून श्रवण करत असतात आपल्याला अनुभव येईल पारायणाला बसताना जर तहान लागत असेल तांब्यावर पाणी जवळ बसा सारखं सारखं वाचन करताना उठू नका वाचन मनोभावे करावं फार मोठ्यानं नाही अगदी मनात पण नाही हळूवारपणे आपलं बोल वाचन सुरू असताना जर समजा लघु शंकेसाठी उठावं लागलं पाय धुवायचे गोमूत्र आपल्या अंगावर शिंपडायचं आणि मगच पुन्हा वाचनाला बसायचं पारायण काळात गोमूत्राचा आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त वापर करा सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं पूजेच्या ठिकाणी शिंपडावं घरातील सर्व सदस्यांच्या अंगावर शिंपडायचं पारायण सुरू करण्या अगोदर श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र किंवा दत्त महाराजांचा मंत्र ओम राम चिरंजीविने नमहा या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करा आणि मग वाचनाला सुरुवात करावी याच्या एक दोन दिवस अगोदर जेव्हा जमेल तेव्हा चार कुत्रे आणि एक गाय यांना गव्हाच्या पोळीचा घास द्यायचा पाराणा अगोदर आपलं देवघर देवघराजवळची जागा स्वच्छ करा आपलं घर अंगण स्वच्छ करायचं वाचन कधी करायचं आता वाचन तसं जर बघितलं तर पहाटे आपलं जास्त एकाग्रतेनं वाचन होईल ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी पहाटेच्या वेळी वाचन करा नाही शक्य बऱ्याच लोकांना ड्युटी असते त्यामुळे त्यांना पारायण करणं शक्य होत नाही तर आपण काय करा संध्याकाळच्या वेळेला जरी वाचन केलं तरी चालेल दिवसभरात कधी पण आपण पारायणाचं वाचन करू शकता दुपारी बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांची भिक्षा बांगण्याची वेळ असते एवढी वेळ सोडून अगदी संध्याकाळपर्यंत आपण पहाटेपासून संध्याकाळपर्यंत अध्यायाचं वाचन करू शकता याशिवाय काही महत्वाचे नियम म्हणजे पारायण काळात ब्रह्मचर्य पाळायचं मांसाहार करायचा नाही घरामध्ये मांस शिजवायचं पण नाही पाराण टाळायचं ना हॉटेलमध्ये जेवण टाळायचं कांदा आणि लसूणयुक्त आहार टाळायचा दूध पोळी किंवा भाजीपोळी खाल्लेली चालेल भात खाल्लं तर हरकत नाही परंतु भात खाल्ल्यानंतर आळस येतो झोप येते म्हणून शक्यतो कमी खा किंवा टाळावा बरेच जण विचारतात पारायण काळात उपवास करावा का उपवास करण्याची गरज नाही आपण मनापासून उपासना करा महिलांच्या बाबतीत समजा वाचनाच्या काळात जर विटाळ आला तर काय करायचं तेवढे दिवस आपण सोडून द्या आणि नंतर पुन्हा आपण वाचन सुरू करा दत्त जयंतीनंतर जरी आपलं वाचन संपलं पारायण संपलं तरी चालेल त्यानंतर आपण उद्यापन करा समजा सुतक आलं किंवा वृद्धी आली तर काय करायचं थांबून घ्यायचं तेवढे दिवस जाऊन द्या आणि त्यानंतर आपलं पारायण पूर्ण करावं रोज या पूजेच्या ठिकाणी म्हणजेच पोथीला पूजेला सकाळ संध्याकाळ आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो आपल्या घरात आपण जे अन्न बनवता त्याच अन्नाचा नैवेद्य दाखवा सकाळ संध्याकाळ रोज वाचन झाल्यानंतर नैवेद्य आणि आरती करावी शक्य झाल्यास रोज रात्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचायचं आपल्या वाचनामध्ये काही चुका राहिल्या असतील त्रुटी राहिल्या असतील तर त्याची क्षमा प्रार्थना म्हणून विष्णू सहस्रनाम वाचलं जातं काळामध्ये गादीवर झोपू नका जमिनीवरती चटे किंवा घोंगडी अंतरावी त्यावरती झोपायचं घरामध्ये शांतता ठेवा भांडण करायची नाही अखंड दिवा लावायचा अखंड दिवा काळात विजणार नाही याची काळजी घ्या चुकून विजलाच तर क्षमा मागून फक्त दिवा प्रज्वलित करा गुरुचरित्राची जी पोती पोथी असते तिचं पावित्र्य जपायचं पोथी आसनावरती ठेवूनच वाचन करा आपल्या हातामध्ये किंवा मांडीवरती पोथी घ्यायची नाही पोथी सारखी हलवायची नाही पोथी वाचन झाल्यानंतर स्वच्छ वस्त्रामध्ये पोथी झाकून ठेवायची आणि रोज वाचना अगोदर पोथीचं पूजन करायचं आणि मगच वाचायला सुरुवात करायची तर हे साधे सोपे नियम फक्त प्रत्येकानं मनोभावे हे पारायण करा आता आपण बघूया पूजा मांडणी कशी करायची गुरुचरित्र पारण्यासाठी जी पूजा मांडायची असते त्यासाठी आपल्याला काही साहित्य लागल ते साहित्य कोणतं शुद्ध जलानं भरलेल्या तांब्या म्हणजेच कलश स्वामी महाराजांची दत्त महाराजांची मूर्ती असेल पूजेत घ्या पंचामृत विड्याची पानं नारळ फुले हार सुपारी हळकुंड बदाम इत्यादी साहित्य आपण जवळ घेऊन बसायचं पूजेची मांडणी कशी करायची दोन चौरंग घ्या एक चौरंग आपल्या पूजेसाठी आणि दुसरा चौरंग किंवा पाठ चालेल पोथी गुरुचरित्राच्या पोथीला आसन म्हणून घ्यायचा या चौरंगावरती किंवा पाठावरती स्वच्छ लाल वस्त्र अंधरावं स्वामी महाराजांचा दत्त महाराजांचा नवनाथांचा फोटो असेल अवश्य मांडावा संपूर्ण पूजेवरती आजूबाजूला गोमूत्र शिंपडावं सर्व जागा स्वच्छ करून घ्यावी पूजेच्या अगोदर आपल्या कपाळाला कुंकू लावून घ्या स्त्रियांनी कुंकू लावा पुरुषांनी फक्त कुंकू लावायचं चंदन्य महत्पुण्यम पवित्रम पापनाशनमरती नित्यम लक्ष्मी तिष्ठती सर्वदा संपूर्ण पूजेवरती फुलानं थोडंसं पाणी शिंपडायचं आपण आता जागेची शुद्धी करणार आहोत ओम मा पवित्र भस्म लावून घ्यायचं भस्म नसेल पांढरगंध लावा किंवा अगरबत्तीची जी रक्षा असते ती लावली तरी चालेल यानंतर शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचं दिव्याचं पूजन करायचं हळद कुंकू अक्षात एखादं फुल व्हावं ओम श्री देपदेवता भ्यो नमः अंधाक्षता पुष्पम समर्पयामी शुद्ध तुपाचा दिवा लावून झाल्यानंतर आचमन करायचं पाण्यानं भरलेला तांब्या घ्यायचा एखादी पळी किंवा चमचा घ्यावा आणि तामन घ्यायचं भगवान विष्णूंची चोवीस नावं आपण पठण करणार आहोत सोबत शुद्ध जलाचं प्राशन म्हणजे शुद्ध जल पिऊन घेणार आहोत ज्यामुळं आपल्या अंतर्मनाची शुद्धी होते पूजेमध्ये आपली एकाग्रता होते पूजा चांगली होईल आचमन केल्यानंतर आपण आता पाराण्याचा संकल्प करणार आहोत आपल्या उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी घ्या त्यामध्ये हळद कुंकू अक्षत एखादं फूल घ्यावं मनोमन दत्त महाराजांचं स्मरण करा म्हणायचं दत्त महाराज स्वामी महाराज माझ्या घरामध्ये क्षेम स्थैर्य आरोग्य ऐश्वर्य नांदण्यासाठी माझ्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी दत्त कृपेसाठी स्वामी कृपेसाठी मी यथाशक्ती हे पारायण करत आहे माझ्याकडून ही सेवा आपण करून घ्यावी अशी विनंती दत्त महाराजांना करा आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यावं हा संकल्प फक्त आपल्याला पहिल्याच दिवशी करायचा आहे संकल्प करूनच आपण पारायणाला सुरुवात करा त्यानंतर आपण आता गणपतीपूजन करणार आहोत तामनामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्या किंवा सुपारी घ्यावी गणपती बाप्पाला तीन वेळा शुद्ध पाण्यानं स्नान घालायचं ओम श्री महागणपतय नम महा स्नानम समर्पयामी तीन पळी पंचामृत अर्पण करा ओम श्री महागणपतय नम महा पंचामृत स्नान समर्पया पुन्हा तीन पळी शुद्ध जल व्हायचं ओम श्री महागणपतय नम महा शुद्धोदक स्नानम समर्पयामी गणपती बाप्पाची मूर्ती किंवा सुपारी स्वच्छ पुसून घ्यावी पूजेच्या ठिकाणी थोड्याशा अक्षता ठेवाव्यात त्या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करा त्यांना गंध व्हावं अक्षता व्हाव्यात फुलं व्हावीत ओम श्री महागणपतय नमहा महा गंधाक्षता पुष्पं समर्पयामी अशा पद्धतीनं गणेश स्थापना केल्यानंतर आपण आता वरुण देवता म्हणजेच कलश स्थापना करणार आहोत शुद्ध जलानं भरलेला एक तांब्या घ्यायचा त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं एखादं नाणं टाकावं सुपारी टाकावी या कलशावरती खालूनवर कुंकुवानं पाच उभ्या रेषा काढायच्या कलशावरती कुंकुवानं स्वस्तिक काढायचं कलशावरती पाच विड्याची पानं ठेवावीत त्यावरती नारळ ठेवावं कलशाची नारळाची हळद कुंकू वाहून पूजा करायची अशा पद्धतीनं कलश स्थापना केल्यानंतर देवघरातील दत्तगुरूंची मूर्ती घ्यायची मूर्ती नसेल सुपारी घ्या त्यांचं प्रतीक म्हणून तामणामध्ये दत्तगुरूंची मूर्ती घ्यावी आता आपण दत्तगुरूंना अभिषेक करणार आहोत प्रथम दत्तगुरूंना अक्षता व्हायच्या आपण त्यांना पूजेमध्ये आमंत्रित करत आहोत ओम श्री दत्ताय नमहा आभार्थे अक्षताम समर्पयामी पुन्हा अक्षता व्हायच्या दत्तगुरूंना आसन आपण देत आहोत ओम श्री दत्ताय नमहा आसनाथे अक्षता समर्पयामी आता त्यांच्या पायावरती पाणी व्हायचं त्यांचे आपण पाय धुणार आहोत ओम श्री दत्ताय नमहा पादयोपाद समर्पयामी आता आपण त्यांचे हात धुणार आहोत एक पळीभर पाण्यामध्ये हळद कुंकू थोड्या साक्षता घ्याव्यात हे पाणी त्यांच्या हातावरती व्हायचं ओम श्री दत्ता त्रेन महा अर्घम समर्पयामी आता एक पळी शुद्धजल व्हायचं त्यांना आपण स्नान घालणार आहोत ओम श्री दत्ता त्रेन महा स्नानम समर्पयामी आता एक पळी पंचामृत व्हायचं ओम श्री दत्ता त्रेयन पंचामृत स्नानम समर्पयामी त्यावर पुन्हा शुद्ध जल व्हायचं एक पळीवर ओम श्री दत्तायन महा शुद्धोदक्षनम समर्पयामी आता आपण त्यांना स्नान घालणार आहोत एक पळीवर पाण्यामध्ये गंध किंवा कुंकू घ्यावं दत्तात्रयान वाहून द्यायचं ओम श्री दत्तायन महा गंधोदक्षनानम समर्पयामी पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हायचं ओम श्री दत्तायन महा शुद्धोदक्षनम समर्पयामी आता एक, -एक पळी पाणी शुद्ध जल अर्पण करत राहायचं आणि सोबत दत्तगुरूंचा कुठलाही मंत्र श्री गुरुदेव दत्त किंवा ओम द्राम चरंजीविने नमहा हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणून दत्तगुरूंच्या मूर्तीवरती शुद्ध जलाना अभिषेक करायचा मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची चौरंगावरती आसन म्हणून थोड्याशा अक्षता ठेवाव्यात त्यावरती दत्तगुरूंची मूर्ती स्थापित करा दत्तगुरूंना कापसाची वस्त्र अर्पण करावीत ओम श्री दत्तात्रेयाय नमहा वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी त्यांना गंध लावाव अक्षता व्हायच्या ओम श्री दत्तात्रेयाहा गंधाक्षता पुष्पम समर्पयामी एखादं फूल व्हायचं दत्तगुरूंना भस्म अतिशय प्रिय आहे त्यामुळं आपल्या पहिल्या तीन बोटांनी दत्त गुरुंच्या मूर्तीवरती त्यांच्या कपाळाला खांद्याला भस्म लावावं भस्म नसेल पांढरगंध लावा किंवा अगरबत्तीची जी रक्षा असते ती लावली तरी चालेल ओम श्री दत्तात्रेयान महा भस्म समर्पयामी दत्तगुरूंना तुळशीपत्र अर्पण करावं ओम श्री दत्तात्रेयान महा तुळशीपत्रम समर्पयामी अशा पद्धतीनं दत्त दत्तगुरूंची पूजा करून घ्यायची महाराजांना देखील भस्मप्रिय आहे त्यामुळे महाराजांना भस्म लावायचं श्री स्वामी समर्थ भस्म समर्पयामी अशा पद्धतीनं महाराजांच्या मूर्तीची स्थापना केल्यानंतर उजव्या हाताला शंखाची स्थापना करा शंखाला गंध वाव फुलं व्हावीत ओ बाजूला घंटेची स्थापना करायची घंटेला गंधाक्षता वावित फुलं व्हावीत क्षता पुष्पम समर्पयामी शंख घंटेचं पूजन झाल्यानंतर महाराजांचा फोटो असेल दत्त महाराजांचा नवनाथ महाराजांचा फोटो या फोटोची देखील पंचोपचारी गंधाक्षता फुलं वाहून पूजा करून घ्यायची आता आपण गुरुचरित्राची जी पोथी असते या पोथीचं पूजन करणार आहोत मुख्य पूजेच्या समोर चौरंग किंवा पाठ मांडावा आसन म्हणून त्यावरती एखादं स्वच्छ वस्त्र अंधरावं त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवाव्यात गुरुचरित्राची पोथी ठेवायची पोथीचं पंचोपचारी पूजन करायचं म्हणजेच हळद कुंकू गंध अक्षता फुलं व्हायची ओम ह्रीम सरस्वते नम गंधाक्षता पुष्पम समर्पयामी पोथीचं पावित्र्य जपायचं रोज हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करून मगच आपलं वाचन सुरू करायचं वाचन झाल्यानंतर वसरामध्ये रोज पोथी झाकून ठेवायची पोथी आसनावर ठेवूनच आपण वाचन करा हातामध्ये घेऊन वाचन करू नका पोथी सारखे सारखी हलवायची नाही वाचताना थोडीफार पोथी हल्ली तर चालेल परंतु उचलून घेऊ नका त्या पद्धतीनं पोथीपूजन झाल्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करायचा हा दिवा विजणार नाही याची काळजी घ्यायची सात दिवस म्हणजेच उद्यापनापर्यंत दिवा अखंड तेवत राहायला पाहिजे समजा चुकून विजलाच तर महाराजांची क्षमा मागायची दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा शंका मनामध्ये आणायची नाही अशा पद्धतीनं पूजेला सुरुवात करा पूजा झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा ओम राम चिरंजीवीने ने नमहा या मंत्राचं पठन करायचं आणि आपल्या वाचनाला सुरुवात करायची वाचन कसं करायचं म्हणजेच रोज किती अध्याय करायचा अध्यायाचं वाचन पुढील प्रमाणे करा आपण हे पारायण या पद्धतीनं करू शकता ज्यांना शक्य असेल त्यांनी एक दिवसीय पारायण देखील करावं आपलं वाचन झालं की रोज आपल्याला संपूर्ण पूजेला आपण घरात जे बनवतो जे अन्न बनवतो त्याचा नैवेद्य दाखवायचा सकाळ संध्याकाळ रोज आरती करायची पंधरा डिसेंबर दत्त जयंती आहे उद्यापन कधी करायचं पंधरा डिसेंबर म्हणजेच जयंतीपर्यंत आपलं सर्व वाचन करून घ्या आणि सोळा डिसेंबर रोजी आपल्याला उद्यापन करायचं आहे कारण दत्तजयंतीच्या दिवशी उपवास असतो तर आपण दुसऱ्या दिवशी उद्यापन करा उद्यापन कसं करायचं सोळा डिसेंबर रोजी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं स्नान संध्या आटोपण पूजा वगैरे करून घ्या आणि त्यानंतर या संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू व्हायचं अक्षता व्हायच्या मनोमन दत्त महाराजांचं स्वामी महाराजांचं ध्यान करायचं दर्शन घ्यायचं या दिवशी आपल्याला विशिष्ट नैवेद्य दाखवायचं असतो त्यामध्ये प्रामुख्यानं पुरणपोळीचं नैवेद्य आणि दत्त महाराजांची आवडती घेवड्याच्या शेंगांची भाजी नैवेद्यामध्ये असावी शक्य झाल्यास अवश्य समावेश करा पाच नैवेद्य आपल्याला दाखवायचे असतात पहिला नैवेद्य दत्त महाराजांना नंतर स्वामी महाराजांना तिसरा कुलदेवतेला चौथा गुरु चरित्राची जी पोथी असते त्या पोथीचा नैवेद्य आणि पाचवा गाईचा नैवेद्य यातील गाईचा नैवेद्य गाईला अर्पण करा बाकीचे जे नैवेद्य असतात आपली आरती वगैरे झाल्यानंतर हे नैवेद्य प्रसाद म्हणून आपण घरात खावेत बाहेर कोणाला देऊ नका नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला आरती करायची असते आरत्यांमध्ये प्रामुख्यानं गणपती बाप्पा देवीची आरती दत्त महाराजांची स्वामींची आणि चरित्राच्या पोथीची आरती अवश्य म्हणावी या दिवशी जर आपल्याला शक्य झालं तर एखादं मेहून किंवा जोडपं नाही शक्य झालं तर एखादी संवाशनं अवश्य जीव घालावी त्यांची ओटी भरावी मान सन्मान करावा दक्षिणा द्यावी शक्य झाल्यास दान करा याचक भिकारी असतील त्यांना तृप्त करा कारण दत्त महाराज कुठल्या येऊन आपल्या भक्तांची परीक्षा घेत असतात मनोभावे जर आपण पारायण केलं काही, न, काही ना काही अनुभूती आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही आणि असा काही अनुभव आपल्याला आला कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा जेणेकरून हा अनुभव वाचून इतर जे दत्त भक्त असतील त्यांना देखील हे पारायण करण्याची प्रेरणा मिळेल अशा पद्धतीने विधीवर उद्यापन करा त्याच्या दुसऱ्या दिवशी उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सतरा तारखेला आपल्याला पूजा हलवायची असते संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू वाहून द्यायचं आणि पूजा हलवून घ्यायची कलशाचं पाणी आपल्या घरामध्ये सर्वत्र शिंपडून द्या घरातील सदस्य असतात त्यांच्या अंगावर शिंपडावं नारळ फोडून त्याचा प्रसाद करा पूजा साहित्य जे असतं सुपारी हळकुंद बदाम हे पुन्हा आपण पूजेत वापरू शकता बाकीचं जे साहित्य असतं निर्माण ते सर्व वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा तर अशा पद्धतीनं गुरुचरित्राचं हे पारायण करायचं आहे चॅनलवर आपण नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबायला विसरू नका